पहिल्या काळातले नमुने होते. अहो आजकालचे इतकुले लेकरं सुद्धा 8 चॅप्टर झाले. तो मी अशा लहान लेकराला कधीच बोलत नाही, ते मधात काय बोलतात सांगताच येत नाही. असंच मी एका कीर्तनाला गेलो बरं का, 2-3 समोर मुलं असे बसलेली. मी म्हटलं ए शांत बसा. ते म्हटले महाराज तुम्हीच शांत बसा. मी म्हटलं अरे मला बोलण्याकरिताच लोकांनी बोलवलं की. तो म्हटला बोलण्याकरिता बोलवलं ना तर माझ्या एका प्रश्नाचं उत्तर द्या. मी म्हटलं बोल तुझा प्रश्न काय आहे? तो म्हटला महाराज अशी कोणती वस्तू जी ओढल्यानं बारीक होती? आता मी विचार केला, रबल ओढल्यानं ताणतं, दोरी ओढल्याने ताणती, वायर ओढल्याने ताणतो. मी म्हटलं बाळा मला माहीत नाही. तो म्हटला महाराज खरंच माहीत नाही. मी म्हटलं खरंच माहीत नाही. तो म्हटला बिडी ओढल्यानं बारीक होती. काय करावं अशा लेकराला? असंच मी एकदा कीर्तनालाच गेलो बरं का, ज्याच्या घरी जेवाय होतं त्याचा मुलगा होता पहिलवान. माझ्याहून एका वर्षान लहान होता दादा, पण असा गपक्या होता माझे 2-3 व्हायचे त्याच्यात, एवढा गपक्या होत्या. हाय सफरचंदावानी गालं होते महाराज त्याचे, गणपतीवाणी तर ढेरीच होती. नंतर मी जेवण करायला बसलो दादा. मी जेवण करू लागलो, ते फिरून येऊ लागलं माझ्याकडं असं बघू लागलं, ते फिरून येऊ लागलं असं बघू लागलं. मी म्हटलं आता झपकावते राव, आता आपलं काय खरं नाही. नंतर दादा जेवण झालं, मी बसलो पलंगावर. ते पलंगावर दरवाजातून रेप राईट करतच आलं ना दादा माझ्याकडं. आता हां असंच मला तर वाटलं आता निश्चितच झपकावते का आता आपलं काही खरं नाही. ते माझ्याजवळ आलं दादा, म्हणते महाराज माझी एक इच्छा आहे हो. मी म्हटलं बोल बाळा तुझी काय इच्छा आहे? तो म्हटला एकदा खांद्यावर बसू का? बोंबला आता महाराज मेला का नाही? मी म्हटलं नको की बाळा बाजूला बस की. नंतर दादा तो बसला बाजूला बरं का. TV लावलेली होती त्यानं, टीव्हीवर चालू होतं कार्टून, रिमोट त्याच्या हातात होता. मी म्हटलं बाळा माझ्याकडे रिमोट दे की मला बातम्या बघायच्या. तो म्हटला काय महाराज तुम्ही दुसऱ्याच्या घरी येता आणि भिकाऱ्यावानी दुसऱ्याला रिमोट मागता. मी म्हटलं अर नमुना आहे पण जरा मुरल्यालाच आहे. नंतर दादा त्याच्या 5 मिनिटं काय झालं, त्याला काय झालं की काय लहर आली की त्यानं रिमोट माझ्या तोंडावर फेकला आणि गेला की खेळायला. नंतर मी बदलायलो चॅनल, अहो ते बटन तुटा आला पण चॅनलच बदलं ना. नंतर कीर्तन झाल्यावर तो भेटला मला, म्हणतो महाराज जे हरी. मी म्हटलं जे हरी पण चॅनल का बदललं नाही? तो म्हटला कसं बदलं, शिलच काढून येईल तू. काय करा अशा लोकांना. विठाला विठाला. दादा असंच एकदा कीर्तनाला गेलो बरं का. कीर्तनाला एक जण अर्धा तास टाइम होता, एक जण माझ्याकडे आलं, म्हणते महाराज अर्धा तास टाइम आहे ना, चला आपण म्हणे फ्रेश दूध म्हशीच्या दुधाचा चहा पिऊ. नंतर गेलो दादा आम्ही चहा पियाय बरं का. मी चप्पल काढू लागलो आणि चप्पल काढता काढता सहज म्हशीकडे बघितलं, म्हैस बारीक होती बरं का. मी म्हटलं होय बाळा ही म्हैस दूध देते होय? तो म्हटला अहो महाराज ही म्हैस दूध देत नाही, हिचं आपल्याला काढावं लागतं.
आता ते मला माहीत नव्हतं का. मी म्हटलं लय चरचर बोलतो होय, शाळेत जातो का? तो म्हटला जातो ना. मी म्हटलं किती दे? तो म्हटला 9वीत. मी म्हटलं शरीराला तर वाटत नाही. तो म्हटला मोजून बघा की 9वीत. काय करा अशा लेकराला? विठाला विठाला. बरं असो आपला प्रारब्ध असल्यावर काय होतं माहिती का, खेटर खाऊन सुद्धा पैसे मिळत नाहीत, पण तेच अनुकूलमध्ये असल्यावर खेटर मारून सुद्धा पैसे मिळतात. आता बघू आपण प्रतिकूल बघा बरं, खेटर खाऊन सुद्धा पैसे मिळत नाही. एका गावात एक अगदी लालची पैशाचा माणूस होता, खूप लोभी, खूप म्हणजे खूप लोभी. नंतर आता गावकऱ्याला तर माहीतच असते हा माणूस कसा, हा माणूस कसा. तितक्यात त्याचा गावचा एक माणूस आला गावकरी. तो म्हटला आज आपण याचा लालचीपणाच काढू. तो आला दादा आणि त्या लोभी माणसाला म्हणतो तुला लागन तिथले मी आज पैसे देतो, फक्त माझी एक आट पूर्ण कर. तो म्हटला काय, मी पैशासाठी काही करू शकतो. तो म्हटला काहीच नाही, फक्त एक खेटर खायचा आणि 1 रुपया खायचा, एक खेटर खायचा 1 रुपया खायचा, पण असे 1 2 नाही खायचे, असे खावे लागेल तर 100च किंवा 100पेक्षा किती खाय तू, 200 खाय, 300 खाय, किती खाय. नंतर दादा हा पैशाचा लालची पहिला, हा म्हटला चालेल. दादा मस्त बसवलं, पोतं आथरलं, पहिल्या काळातला चंभारी बूट आणला. बापू चंभारी बूट आहे का आता? आणला चंभारी बूट का दादा, मस्त त्याला खालून लावलेली वादी, त्याला लावलेले खिळे, अहो असा टाकू लागला रप रप रप, असा असा टाकू लागला, पण जोरात टाकू लागला याच्यापेक्षा. दादा नंतर त्याने 5 खाले, 8 खाले, 10 त्याच्या मनात विचार आला आपण जर 8 सोडून दिली तर. तो म्हटला आ मॉडर्न पण वाकणार नाही. त्याचा असा रूल होता बरं का दादा. नंतर त्याने 12 खाले, 14 खाले, 15 तो पायाच पडला. तो म्हटला तुमच्या पाया पडतो, कोपऱ्यापासून हात जोडून पाया पडतो, हे तुमचे खेटेरी नका, हे पैसे नका. यालाच म्हणतात प्रतिकूल प्रारब्ध. विठ्ठल. पण दादा अनुकूलमध्ये तसं नसतं, अनुकूलमध्ये त्याच्या विरुद्ध असतं. म्हणजे खेटर मारून सुद्धा पैसे मिळतात बरं का, लक्षात ठेवा. एका गावात एक अगदी श्रीमंत माणूस होता, खूप म्हणजे खूप श्रीमंत माणूस होता, परंतु त्याला जी सर्वांना गोष्ट हवी तीच नव्हती. त्याला काय नव्हतं, त्याला पुत्र संतान प्राप्ती नव्हती, म्हणून तो धनाला खूप कंटाळला होता. ते खूप पैसे दान करत होता, पण दान न होता त्याच्या घरात जास्त वाढायचं. याला कारण त्याचं प्रारब्धच अनुकूल, तो दान न करता ते खूप दान करायचा, पण त्याच्या घरात तेवढंच वाढायचं. तो खूप युक्त्या करत होता. तो त्याच्या मनात विचार येत होता, जर आपण गेलो तर हे पैसे कोणी श्रीमंतच लुटून देईल, त्यापेक्षा हातानं घातलेलं बरं, नाव तरी निघल चार चौघात पैसे घातले म्हणून. नंतर दादा एका दिवशी झोपताना त्याला एक युक्ती सुचली.
तो म्हटला आपण जर राजाचीच खोडी केली तर राजा मात्र नक्कीच आपलं सर्व धन लुटून नेईल. दादा सकाळी स्नान वगैरे केलं आणि गेला राजाची खोडी करायला. जशी आपली सभा चालू होती अशीच राजाची राजसभा चालू होती. दादा हा गेला, खेटर काढलं राजाच्या मुकुटावर दन दिशी हाणलं. हाणल्याच्या नंतर राजाचा मुकुट खाली पडला. दादा तो पळून गेला आणि सर्व सैन्य त्याच्या मागं लागलं. कोणी म्हणतं याचे हातपाय तोडा, कोणी म्हणतं याचे डोळे कापाय, कोणी म्हणतं याची जीभ काढून याला वेगवेगळे अवयव काढून याला शिक्षा द्या बरं का. परंतु राजाने आखरीच इच्छा त्या मुकुटाकडे बघितलं. मुकुटाकडे बघितल्यानंतर त्याच्यातून सळ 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 एक नागाचं पिल्लू निघालं. नंतर राजा म्हटला थांबा, हा माझा जीवदाता, याने आज मला नवीन प्राण दिला, याला मारू नका, याला 12 उंटावर हिरे मोती जे लागल ते याचा घरपोच करा. कारण यालाच काय म्हणतात प्रारब्ध अनुकूल. विठ्ठल. म्हणून महाराज प्रारब्ध अनुकूल पाहिजे बरं का. पण पैशाचा धंदा असा आहे की पैसा ज्याच्याकडे आहे त्याचंच घर निघतो. अहो काय सांगा महाराज, असंच एका गावात एका बाईला नाही का तिने चिठ्ठी फाडली, त्याला काय म्हणतात आपलं लकी ड्रॉ, बरोबर ना का चुकलंय? लकी ड्रॉ बरं का, तिने फाडली दादा. ती अगदीच श्रीमंत होती, तिने लकी ड्रॉ फाडला, तो तिला निघाली स्कॉर्पिओ गाडी. अहो 4-5 दिवसानंतर ती मला भेटली आणि तिने सांगितलं मला टेन्शनच आलं. म्हटलं तुला स्कॉर्पिओ? मी म्हटलं मला जर लागली तर इंडिका तर भेटेल सप्ते करायला. मग मी फाडा म्हणलं दादा बरं का, मी फाडली. 15 दिवसानं कळालं की शेगडी बेसली भस्सा तापीत. काय करावं म्हणजे ज्याच्याकडे पैसा आहे त्याच्याकडेच पैसा वळतो बरं का. विठाला विठाला. आता दादा दुसरी गोष्ट म्हणजे प्रयत्न. माणसाने जीवनात प्रयत्न अगदी उत्तम केले पाहिजे बरं का. ते कसे करावे? जर एखाद्या गावात एखाद्या गरिबाच्या मुलीचं लग्न असेल, ते पैशा वाचून रुकला असेल तर श्रीमंत माणसाने नक्कीच त्याला उसने का होईना पैसे द्यावे. याला म्हणतात प्रयत्न चांगले. परंतु आजकालचे असे प्रयत्न नाही झाले. तुम्हाला आजकालचे सांगू का कसे झाले? महिला मंडळ सांगू का? पहिल्या काळात तुम्हाला नारद माहिती आहे? तो पहिला विश्वात नारद होता, पण त्याच्या मागं पुढं काहीच नावं नव्हते, फक्त नारद म्हणजे नारदच. पण आजकालच्या नारदापुढे एक कंसात नाव येते, कळीचे. समजलं का? मला तर पहिल्यांदा वाटलं नुसते नारद पण असतात, नारदच असतात का, पण आता आता कळालं की त्याच्यात नारदिनी पण येत. अहो काय करावं, इथे नवीन लग्न झालं नाही का कोणी मुली कोणी आहेत का? अहो यांचे तर प्रयत्न असे झाले माणसा महाराज सख्या सासूच्या घरानं शेजारींना जाऊन सांगतात, ती का गुणाची असती वय? आठवा आता शेजारी ज्यानं केलं घरानं ते.
ती जेव्हा सून जाते ना तिच्याकडं, ती म्हणते, माय का तुझी डंगाळी सासू आहे, अशी सासू जर मला असती तर मी उभ्या त्याच पेटवली असती. मात्र जेव्हा ती तिची सासू जेव्हा तिच्याकडे जाते ना, ती म्हणते, काय माहिती तुझी सून आहे डंगाळी, अशी सासू मला, अशी सून जर मला असती ना, मी आता तीनदा तिला हाणली असती. म्हणजे ती एकच डोळकून बोलती. हे असे आजकालचे प्रयत्न झाले बरं का, परंतु असे प्रयत्न करू नका. प्रयत्न माणसाने जीवनात अगदी उत्तम केले पाहिजे. आणि या दोन्ही महत्वापेक्षा सत्संगती. मी पहिलं सांगितलं होतं, संगतीने माणूस घडतोय, मात्र तोच माणूस संगतीने बिघडतोय. जर आपण साधू सज्जनाची संगती केली तर नक्कीच साधू सज्जन झाल्याशिवाय राहत नाही. जर दारुड्याची संगत केली नक्कीच तो दारुड्या झाल्याशिवाय राहत नाही बरं का. म्हणून संगती साधू सज्जनाचीच माणसाने करावी. तुम्हाला एक दृष्टी.